पिंपळगाव सराई येथे एक बारा फुटाचा अजगर आढळून आला. त्या अजगरांनी एका कुत्र्याला गिळंकृत केले होते, पण त्या अजगराला व्यवस्थित पकडून त्याची व्यवस्थित देखभाल करून त्याला जंगलात सोडण्यात आले. मी असे आणि गावकऱ्यांच्या मदतीने गावकऱ्यांची फार मोठी मदत झाली. आणि मी एक असे एक आवाहन करतो पूर्ण जिल्ह्यातील आणि सर्व महाराष्ट्रातील लोकांना की जर तुम्हाला कुठे काही अजगर आणि किंवा असं काही तत्सम जीव सापडला की जे विषारी पण आहे, घातक पण आहे, तरी त्यांच्याकडून आपण एक प्राणीमात्राची दया म्हणून जर आपण त्याच्यावर काही मदत केली तर तुम्ही जवळच्या प्राणीमित्राला, वन्यजीव सोयऱ्यांना जर तुम्ही त्यांना कळून केले कळवले तर सदर जीवाचे ते एक संरक्षण होईल.